कांदा उत्पादकांचं गुजरातला सुधीर भाऊ, गुजरातच्या सरकारने कांदा उत्पादकांना मदत केली. गुजरात सरकारने 30 तारखेला सोमवारी बाधित शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये, कमाल 50,000 रुपयापर्यंत आर्थिक मदत प्रत्येक शेतकऱ्याला द्यायची निर्णय घेतला. अध्यक्षमध्ये उन्हाळी कांद्याला जुलै महिन्याच्या पहिल्या दिवशी मंगळवारी 1500 रुपये भाव होता. 3 महिन्यापासून कांदा भावात प्रचंड घसरण झालेली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गुजरात सरकारने सोमवारी शासन निर्णय काढला आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति क्विंटल 200 रुपये याप्रमाणे अनुदान आणि कमाल मर्यादेत 50,000 रुपयाची मदत जाहीर केली. पण मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने अद्याप कोणतीही मदत जाहीर न केल्याने शेतकरी सध्या नाराज आहे. कारण जवळच्या शेजारी राज्यामध्ये शेतकऱ्यांसाठी मदत केली जाते, पण महाराष्ट्रामध्ये मदत केली जाते का? यासाठी आज जयंत पाटील यांनी विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित केला. या प्रश्न उपस्थित केला असताना काय म्हणाले पुढे ते आपण पाहूयात.
अवकाळी पावसाने 30% कांदा हातचा गेलाय. कांदा उत्पादकांना केवळ आश्वासनं देऊन वेळ मारली जाते. नाशिक जिल्ह्यात, खानदेशातल्या बऱ्याच जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादकांना, नगर जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादकांना मदत करण्याची तातडीने गरज आहे. गुजरातचा आपण आदर्श घेतलेलाच आहे. आता गुजरात आपल्या पुढे गेलेला आहे, त्यामुळे गुजरातला फॉलो करण्याशिवाय दुसरा पर्याय नाही.
विधानसभेमध्ये त्यांनी मागणी केली की महाराष्ट्र सरकारने ही कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल 200 रुपये अनुदान व जास्तीत जास्त कमाल मर्यादेमध्ये 50,000 रुपये अनुदान द्यावे ही घोषणा जयंत पाटील यांनी आज लावून धरली. तर मित्रांनो, सध्या पाहिलं तर खूपच कांद्याचा बाजारभाव जर पाहिला तर 1200 ते 1500 पर्यंत बाजारभाव मिळतोय. यामध्ये शेतकऱ्यांचा कांदा उत्पादन खर्चही निघत नाही आहे. मित्रांनो, पाहिलं तर प्रति क्विंटल 2,500 रुपये खर्च येत असताना आपल्याला फक्त 1,500 रुपये जर भाव मिळत असेल तर शेतकरी किती नुकसानीमध्ये आहे आपण पाहू शकतो. पण मित्रांनो, सध्या कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोळे यांनी सुद्धा मागणी लावून धरली आहे की कांद्याला 350 रुपये अनुदान देण्यात यावे. गुजरात शासनाने आदर्श घेऊन महाराष्ट्र शासनाने संकटात सापडलेल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा द्यावा व 350 रुपये अनुदान द्यावे अशी जोरदार मागणी सध्या लावून धरलेली पाहायला मिळते. पण मित्रांनो, आज जयंत पाटील यांनी विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नामध्ये मागणी केली आहे की शेतकऱ्यांसाठी, कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कमीत कमी 200 रुपये प्रति क्विंटल अनुदान व कमाल मर्यादेत 50,000 रुपये एवढे अनुदान द्यावे. तर मित्रांनो, उद्या विधानसभेमध्ये याच्यावर काय चर्चा होईल हे आपण नक्की माहिती घेऊयात. पुढे काय म्हणाले तेही पाहूयात.
तर हा एक आदर्श गुजरातचा घ्या तुम्ही आणि गुजरातला जशी मदत तिथल्या शेतकऱ्यांना होते ती मदत करण्यासाठी करू. आपण नुसतं गोडवे गाऊन गुजरातचे चालणार नाही. आता तिकडनं बुलेट ट्रेन यायला लागली आहे. बुलेट ट्रेन आली आहे ते महाराष्ट्रातले जमीन ॲक्विजिशन अजून राहिलेली आहे. तर तसं बुलेट ट्रेन तिकडून जी इकडे जी येणार आहे त्या इथून तिकडे समृद्धी जाणार आहे त्या बुलेट ट्रेनने. आमचं त्याबद्दल तक्रार नाही. पण अध्यक्ष महोदय, गुजरातच्या कांद्याला जी ट्रीटमेंट आहे तीच महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना द्या. 200 रुपये प्रति क्विंटल आणि 50,000 रुपयापर्यंत किमान कमाल मदत जी केलेली आहे तो आदर्श तुम्ही घ्या.
तर शेतकरी मित्रांनो, गुजरातमध्ये जर पाहिलं तर 93,000 हेक्टरपर्यंत कांदा लागवड आहे, पण महाराष्ट्रामध्ये जर पाहिले तर 3-3.5 लाख हेक्टरवरती लागवड पाहायला मिळते उन्हाळा कांद्याची, त्यापेक्षा जास्त असू शकते. पण मित्रांनो, महाराष्ट्र सरकार या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देणार का याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. पाहूयात पुढे आणखीन जयंत पाटील काय म्हणाले.
अध्यक्ष महोदय, परिस्थिती खरंच फार भीषण आहे. आम्ही प्रस्ताव आणण्याचं कारणच हे आहे अध्यक्ष महोदय की जानेवारी ते मार्च या 3 महिन्यामध्ये 767 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. पश्चिम महाराष्ट्रात यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम 257 आत्महत्यांची प्रकरणं झाली आहेत या 4 जिल्ह्यात. अध्यक्ष महोदय, खुद्द सरकारमधील मंत्र्यांनी आकडेवारी दिलेली आहे आणि ही परिस्थिती सावरण्याची खरंच गरज आहे आणि म्हणून कर्जमाफी द्या किंवा किमान तातडीनं मदत करा एवढी आम्ही विनंती करतो.